पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. सोमनाथ मंदिराला भेट देऊन करणार पूजा अर्चा. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची घेणार बैठक. कृषी क्षेत्राचा विकास आणि गावांची समृद्धी ही दोन उद्दिष्ट घेऊन सरकारची विकसित भारताकडे वाटचाल सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी. विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी भारताचं शैक्षणिक गतवैभव परत मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं आवाहन. अंमली पदार्थ तस्करीबाबत सरकारचं कठोर धोरण, या गुन्हेगारीत सहभाग असलेल्या पोलिसांना थेट बडतर्फ केलं जाईल, मुख्यमंत्र्यांची माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांचा कार्यक्षम तपास, खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची विनंती करणार, गृहमंत्र्यांची माहिती. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या खडाजंगीनंतर युरोपियन संरक्षण परिषदेत सहभागी होण्यासाठी झेलेन्स्की इंग्लंडमध्ये दाखल. आणि ICC champion चषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्य फेरीत आज भारत आणि इंग्लंड यांच्यात लढत. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यासाठी काल जामनगर इथं दाखल झाले. या दौऱ्यात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान आज जामनगर इथे वनतारा प्राणी शुश्रूषा केंद्राला भेट देणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान सोमनाथ मंदिराला भेट देऊन पूजा अर्चना करतील. सासनला रवाना झाल्यानंतर पंतप्रधान सोमनाथ ट्रस्टची बैठक घेणार आहेत. उद्या पंतप्रधान गीर राष्ट्रीय उद्यानात सफारीचा आनंद घेतील. त्याचबरोबर राष्ट्रीय वन्य प्राणी मंडळाची 7वी बैठकही पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सासन गीर इथं होणार आहे. वन आणि वन्यजीव संरक्षण आणि विकासाचं कार्य हे मंडळ करतं. विकसित भारत बनवण्याच्या संकल्पात सरकारची उद्दिष्टे अगदी स्पष्ट असून समृद्ध आणि सक्षम शेतकरी असलेला देश घडवण्यासाठी आम्ही एकत्रित वाटचाल करतो आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरील अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान बोलत होते. ग्रामीण अर्थव्यवस्था समृद्ध करण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला आहे. कृषी क्षेत्र देशाच्या विकासाचं पहिलं इंजिन असून आपल्या अन्नदात्यांना सरकारनं गौरवाचं स्थान दिलं आहे. कृषी क्षेत्राचा विकास आणि गावांची समृद्धी ही दोन मोठी उद्दिष्ट घेऊन सरकार वाटचाल करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
हम सभी मिलकर एक ऐसे भारत के निर्माण में जुटे हैं जहां किसान समृद्ध हो, किसान सशक्त हो. हमने कृषि को विकास का पहला इंजन मानते हुए अपने अन्नदाताओं को गौरवपूर्ण स्थान दिया है. हम दो बड़े लक्ष्यों की ओर एक साथ बढ़ रहे हैं. पहला, कृषि सेक्टर का विकास और दूसरा, हमारे गांवों की समृद्धि.
देशात आपल्या सरकारच्या प्रयत्नांनी डाळ उत्पादन वाढलं असलं तरी अद्यापही आपल्याला आयातीवर अवलंबून राहावं लागत आहे, असं सांगून डाळ उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं तूर, उडीद आणि मसूर उत्पादनासंदर्भात आपल्याला अधिक काम करायला हवं, असंही ते म्हणाले. कृषी उत्पादनानं विक्रमी स्तर गाठल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सरकारनं अर्थसंकल्पात पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत देशात सर्वात कमी कृषी उत्पादन असलेल्या 100 जिल्ह्यांच्या कृषी विकासावर भर दिला जाणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आज पोषक आहाराविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे आणि म्हणूनच भाज्या, फळं, दुग्ध पदार्थ आणि मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी अधिक काम करायला हवं. या क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणूक होईल याकडे लक्ष द्यायला हवं, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. शेतीसोबतच ग्रामविकासालाही सरकार प्राधान्य देत आहे. PM Awas Yojana ग्रामीण अंतर्गत करोडो गरिबांना घरं देण्यात येत आहेत. स्वामित्व योजनेअंतर्गत स्वामित्व हक्क प्रदान करण्यात येत आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. विकसित भारत हे आपलं केवळ स्वप्न नाही तर आपलं ध्येय आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी भारताचं जुनं वैभव आपल्याला परत मिळवावं लागेल, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या KPB Hinduja college of कॉमर्सच्या अमृत महोत्सवी समारंभात ते बोलत होते. भारताच्या लोकसंख्येतली विविधता हे आपलं बलस्थान आहे. त्याचा उपयोग करून कृत्रिम बुद्धिमत्ता, डिजिटल नवोन्मेष आणि हवामान बदल अशा क्षेत्रांमध्ये काम करायला हवं, असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. आज अनेक जागतिक आव्हानांवर भारतीय परंपरेत उत्तरं आहेत, ती शोधण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. कुठल्याही शैक्षणिक संस्थेची ओळख ही तिथल्या पायाभूत सुविधांमुळे नाही तर शिक्षणाच्या दर्जांमुळे होत असते, असं सांगत हिंदुजा महाविद्यालयाच्या शिक्षण परंपरेची त्यांनी यावेळी प्रशंसा केली. राज्यपाल CP Radhakrishnan आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
विजेचं बिल, किराणा, स्कूल फीज, झालं सगळं. झालं बजेट तयार? हो. 5,000 वाचले. नवीन साडी घेऊया? नको. मागच्या महिन्यातच तर घेतली होती. आणखी एक? नाही. आधी बजेट तयार करा, मग छोटी छोटी बचत बँकेत जमा करा आणि पैसे वाढताना पहा. आली मोठी. आता जाग बाई.
RBI सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. विकसित भारतासाठी भविष्यवेधी विकासाचा विचार देशानं करणं गरजेचं आहे, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. मुंबईत आयोजित इनोव्हर्स 2025 या परिषदेत ते बोलत होते. देशाच्या आर्थिक विकासात उद्योग क्षेत्राचं मोठं योगदान आहे. त्यातही सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जवळपास 40% योगदान देतात. त्यामुळे उद्योग क्षेत्राच्या विकासासाठी नवं तंत्रज्ञान मिळवून त्याचा संपत्ती निर्मितीसाठी वापर करणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. कृषी, ग्रामीण आणि आदिवासी भारताच्या विकासासाठीही नव्या पद्धतीनं विचार करावा लागेल. तो विकास करताना पर्यावरणाचंही संरक्षण करण्याची आपली जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. बॉम्बे इंडस्ट्रीज असोसिएशननं हा कार्यक्रम आयोजित केला असून नव्या काळातल्या उद्योग व्यवसायाच्या संधींवर या परिषदेत मंथन होणार आहे. जगाचा कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रवास भारताच्या सहभागाशिवाय अपूर्ण असेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. मुंबई टेक वीक कार्यक्रमात ते काल बोलत होते. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा अंगीकार करणारा भारत हा जगातला चौथा देश आहे. मात्र लवकरच भारत या क्षेत्राचं नेतृत्व करेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. Devendra फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात AI आणि इतर तंत्रज्ञानाची वेगानं प्रगती होत आहे, असं त्यांनी यावेळी नमूद केलं. सर्वसामान्यांचं जीवनमान अधिक सुखकर करण्यासाठी AI महत्त्वाचं ठरणार आहे, मात्र त्याबद्दल भीती बाळगण्याची गरज नाही, असंही गोयल म्हणाले. म्युच्युअल फंड उद्योगानं सर्वसामान्यांमध्ये वित्तीय साक्षरता वाढवून तसंच नवनवीन वित्तीय कल्पना अंमलात आणून भारताच्या विकासगाथेत महत्त्वाचं योगदान दिलं आहे, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल भारतीय म्युच्युअल फंड संघटनेच्या परिषदेत ते बोलत होते. आज भारताच्या मार्केटची स्थिती ही अत्यंत मजबूत असून परदेशी गुंतवणूकदार हा कधीही भारतीय मार्केटवर वर्चस्व गाजवू शकणार नाही, हे आपण विश्वासानं सांगू शकतो, असं गोयल म्हणाले. देशाचा हा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका, असं आवाहन त्यांनी गुंतवणूकदारांना यावेळी केलं.
छोट्या गुंतवणूकदारांची तसंच भागधारकांची विशेष काळजी घ्यावी असंही ते म्हणाले. म्युच्युअल फंड उद्योग गुंतवणूकदार आणि मोठे उद्योग यांच्यातला दुवा आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी या संघटनेनं फार्म टू फायनान्शियल फ्रीडम या उपक्रमाची घोषणा केली. या अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर केलं जाणार आहे, जेणेकरून ते त्यांचे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेऊ शकतील. राज्यातली राष्ट्रीय विधी विद्यापीठं तसंच मुंबईतल्या उच्च न्यायालयाच्या वांद्रे इथल्या इमारतीच्या बांधकामाच्या कामांना गती देऊन ही कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. काल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय विधी विद्यापीठ आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या BKC complex संदर्भात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बांधकामाच्या प्रगतीचा अहवाल बैठकीत मुख्यमंत्र्यांसमोर सादर करण्यात आला. कामाच्या तात्काळ पूर्ततेसाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयानं काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बैठकीला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे तसंच इतर न्यायमूर्ती, अतिरिक्त सचिव, सचिव, प्रधान, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अंमली पदार्थ तस्करी आणि गुन्हेगारी विरोधात सरकारचं शून्य सहिष्णुतेचं धोरण असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. अंमली पदार्थाशी संबंधित कोणत्याही प्रकरणात पोलिसांचा संबंध आढळल्यास त्या पोलीस अधिकाऱ्याला थेट बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे असं फडणवीस म्हणाले. ठाण्यात काल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र पोलीस परिषद पार पडली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी या परिषदेत झालेल्या चर्चेविषयी सविस्तर माहिती दिली.
ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे आणि कुठलाही पोलीस, तो कुठल्याही रँकचा असो, हा जर ड्रग्सच्या प्रकरणाशी थेट संबंधित सापडला तर त्याला सस्पेंड न करता थेट बडतर्फ करण्यात येईल, अशा प्रकारची पॉलिसी घेण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत महिलांवरचे जे अत्याचार आहे तर त्या संदर्भात वेळेत चार्जशीट दाखल होणं आणि कमीत कमी काळात चार्जशीट दाखल होणं या संदर्भात एक डायनामिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याचं ट्रॅकिंग आम्ही करतो आहोत.
केंद्र सरकारच्या नवीन 3 कायद्यांमध्ये शक्ती कायद्यातील अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत, म्हणूनच त्याचा आधी आढावा घेऊन त्यानुसार नवा कायदा तयार करावा लागेल असंही त्यांनी सांगितलं. विविध कारवायांमध्ये लोकांची जप्त केलेली मालमत्ता त्यांना पुन्हा परत करण्यासाठीच्या तरतुदींवर चर्चा झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात लागू करण्यात आलेल्या नव्या 3 कायद्यांच्या अंमलबजावणीबाबतही या परिषदेत चर्चा झाली आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
महाराष्ट्र पोलीस दलानं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक मिळवला असून संपूर्ण देशात महाराष्ट्र पोलीस दलाची कामगिरी ही बेंचमार्क म्हणून पाहिली जाते, असे गौरव उद्गार मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. ठाण्यात काल देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 35व्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. ही ओळख कायम टिकवण्यासाठी पोलिसांनी अधिक जबाबदारीनं, अधिक पारदर्शकतेनं काम करणं आवश्यक असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या स्पर्धेच्या माध्यमातून पोलीस खेळाडूंना उत्तम संधी मिळत असून पोलीस खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर समावेश होण्यासाठी पोलीस दलानं क्रीडा क्षेत्रातली गुणवत्ता वाढवावी, त्यासाठी शासन सर्व स्तरावर त्यांच्या पाठीशी उभं राहील, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी अत्यंत कार्यक्षमपणे तपास केला असून सर्व बाजूंचा विचार करत आरोपपत्र दाखल केलं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हा खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा अशी विनंती सरकार न्यायालयाला करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.
हत्येप्रकरणी सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराडच हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं म्हटलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडून मागितलेली खंडणी तसंच अवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला झालेल्या मारहाण प्रकरणात ॲट्रॉसिटी गुन्हा अशा तिन्ही गुन्ह्यांच्या संदर्भात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
शेतकऱ्यांच्या पिकाची कापणी केल्यानंतर त्यांना त्यांच्या परिश्रमाची योग्य किंमत मिळावी हा प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे. परंतु बऱ्याचदा आर्थिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना त्यांची पिकं खूप कमी किमतीवर विकावी लागतात. भारत सरकार आणि अन्न व सार्वजनिक वितरण विभागाच्या क्रेडिट गॅरंटी स्कीमने या समस्येवर तोडगा काढला आहे. आता शेतकरी WDRA नोंदणीकृत गोदामांमध्ये इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस रसीदद्वारे तोपर्यंत पीक सुरक्षित ठेवू शकतात, जोपर्यंत त्यांना त्यांच्या पिकासाठी योग्य किंमत मिळत नाही.
या योजनेअंतर्गत कापणीनंतर फारच कमी व्याजदराने शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते, जेणेकरून ते आर्थिक गरजा भागवू शकतील आणि योग्य वेळी त्यांची पिके विकू शकतील. आता शेतकरी इतर कोणत्याही मालमत्तेचे तारण न ठेवता केवळ इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस रिसीटच्या माध्यमाने 75 लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतात आणि MSMEs, FPO आणि व्यापाऱ्यांसाठी ही मर्यादा 200 लाख रुपयापर्यंत आहे. क्रेडिट गॅरंटी योजना शेतकऱ्यांना बळकट बनवून त्यांना आत्मनिर्भर बनवित आहे.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. विशाल कचरू लांडगे हा जालना जिल्ह्यातील जामवाडी येथील शेतकरी कुटुंबातील तरुण. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांनी घरगुती कुक्कुटपालन केलं होतं. पदवीचं शिक्षण पूर्ण झालं आणि खाजगी बँकेत नोकरी मिळाली. 7 वर्षाच्या नोकरीनंतर त्याच्या मनात विचार आला की आपण नोकरी करतो तेवढी मेहनत स्वतःच्या व्यवसायासाठी केली तर त्याचा नक्कीच लाभ होऊ शकेल. त्याने तडक बँकेची नोकरी सोडली आणि आपल्या कुक्कुटपालनाचा निर्णय घेतला. पाहूयात.
विशाल कचरू लांडगे हा जालना तालुक्यातील जामवाडी येथील शेतकरी कुटुंबातील तरुण. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्याने घरगुती कुक्कुटपालन केलं होतं. पदवीचं शिक्षण पूर्ण झालं आणि खाजगी बँकेत नोकरी मिळाली. 7 वर्षांच्या नोकरीनंतर त्याच्या मनात विचार आला की आपण नोकरीत करतो तेवढी मेहनत स्वतःच्या व्यवसायासाठी केली तर नक्कीच उत्तम लाभ होऊ शकेल. त्यांनी तडक बँकेची नोकरी सोडली आणि कुक्कुटपालनाचा निर्णय घेतला.
कुक्कुटपालन चालू करायचे पहिलं बँकेमध्ये जॉबला होतो. एक 7 वर्ष मी बँकेमध्ये जॉब केलेला. बँकेमध्ये जॉब करत असताना मला काही जॉबमध्ये समाधान वाटलं नाही की कधीपर्यंत आपण लोकांचं टार्गेट कंप्लीट करायचं, कधीपर्यंत बँकेचं टार्गेट कंप्लीट करायचं. स्वतः आपलं एक टार्गेट पकडलेलं मी की व्यवसाय करायचा आपल्याला काहीतरी. ची सुरुवात मी 50 ते 60 कोंबड्यापासून केलेली आणि ह्या कोंबड्या पण भेटत नव्हत्या. प्युअर गावरान कोंबड्या कुठे भेटणार? मग ते आम्ही शेतकऱ्यांचे जे हे असतात ना वस्त्या, त्या वस्त्यावरती जाऊन समजा कोणाचे 10 कोणाच्या 5 असे कोंबड्या जमा करून आणलेल्या होत्या.
विशाल यांनी आजूबाजूच्या गावातून 50 ते 60 गावरान कोंबड्यांची खरेदी केली. अंड्यांपासून पिल्लं तयार करण्यासाठी इन्क्युबेटरचा वापर सुरू केला. या इन्क्युबेटरमधून एका वेळेला 800 अंडी उबवता येतात. त्यासाठी विजेचा खंड पडू नये म्हणून त्यांनी सोलर सिस्टीम बसवून विजेची समस्या दूर केली. पिल्लं विक्रीतून विशाल महिन्याकाठी 70 ते 80 हजाराचं उत्पन्न मिळवतोय, तर गावरान अंडी विक्रीतूनही चांगलं उत्पन्न मिळतंय. सध्या विशालकडे 150 अंडी देणाऱ्या राखीव कोंबड्या आहेत, तर 450-500 पिल्लं आहेत. त्यातून त्याला महिन्याकाठी लाखभर रुपयांचं उत्पन्न होतंय.
आपल्याकडे प्युअर गावरान पक्षी जे आणलेले इकडं तिकडं जमा करून करून त्या पक्षापासून मग आणखी इन्कम वाढवला आपण. परत आणखीन पॅरेंट स्टॉक तयार केला, पिल्लं तयार केली आणि तो स्टॉक आपण मोठा केला. अंडी सर आता 15 ते 20 रुपयांनी इथनं जागेवरून जातं अंडे आणि आपल्या फार्मवरून ज्यांनी समजा पिल्लं नेलेले आहेत तेच ते अंडे रिटर्न आपल्याकडे पण येतात. मग तेच अंडे आपण विक्री पण करतो. महिन्याकाठी एक 90 ते 1 लाखापर्यंत जात आहे.
कोंबड्यांचा खुराक, त्यांची काळजी, औषधोपचार, लसीकरण हे सगळं अनुभवातून शिकून विशालने आता आपला व्यवसाय अधिक मोठा केलाय. कोंबड्यांसाठी स्वतंत्र 3 शेड, आपल्या शेतात शेवग्याची झाडं लावून कोंबड्यांसाठी नैसर्गिक सावलीसुद्धा त्याने तयार केली आहे. त्यामुळे कोंबड्यांना उन्हाचा त्रास जाणवत नाही. नवयुवक, नवव्यावसायिक शेतकरी यांनी आपल्या पारंपरिक शेतीत असे प्रयोग करून उत्तम उत्पन्न मिळवावं असा सल्ला विशाल देतो. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल मणिपूरमधील सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. 8 मार्चपासून मणिपूरमधील लोकांना सुरळीत वाहतूक करता येईल यासाठी सर्व बंद रस्ते मोकळे करावे असे निर्देश गृहमंत्र्यांनी यावेळी दिले. सुरक्षा कायदा सुव्यवस्थेत अडथळे निर्माण करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करावी, तसंच मणिपूर अंमली पदार्थ मुक्त राहील यासाठी विशेष प्रयत्न केले जावेत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला, गृहसचिव गोविंद मोहन, गुप्तचर विभागाचे संचालक तपन कुमार डेका आणि इतर वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार झाले आहेत. जिल्ह्यातल्या किस्ताराम परिसरात नक्षलवादी असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर केंद्रीय राखीव पोलीस दल आणि DRG यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबतची चर्चा फिसकटल्यानंतर युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की युरोपियन संरक्षण परिषदेत सहभागी होण्यासाठी ब्रिटनला गेले आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टॅमर यांनी झेलेन्स्की यांचं इंग्लंडमध्ये स्वागत केलं. युक्रेनची संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी ब्रिटन आणि युक्रेन यांच्यामध्ये 2 अरब 84 कोटी डॉलरच्या कर्जाच्या करारावर उभय नेत्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. पंतप्रधान स्टॅमर यांनी युक्रेनला समर्थन जाहीर केलं आहे. आज राष्ट्रपती झेलेन्स्की किंग चार्ल्स तृतीय आणि युरोपीय सहकाऱ्यांचीही भेट घेणार आहेत. ब्रिटनमध्ये लंडन इथं आयोजित युरोपीय शिखर संमेलनासाठी फ्रान्स, जर्मनी, डेन्मार्क, इटली, युरोपीय संघांसह 13 देश सहभागी होणार आहेत.
इस्रायलनं पवित्र महिना रमजान निमित्त इस्रायल गाझा युद्धविरामाच्या अमेरिकेच्या प्रस्तावाला सहमती दर्शवली आहे. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या युद्धविरामाच्या प्रस्तावाला सहमती दिल्याची माहिती इस्रायलच्या पंतप्रधान कार्यालयानं दिली आहे. मार्चच्या शेवटी साजऱ्या करण्यात येणाऱ्या रमझान आणि एप्रिलच्या मध्यात 8 दिवसांसाठी साजरा होणाऱ्या यहुदी फसह उत्सवासाठी हा युद्धविराम होत आहे. 19 जानेवारीला युद्धविरामाचा पहिला टप्पा संपला होता, तर दुसऱ्या टप्प्याचा गाझामधल्या बंदीची सुरक्षित सुटका सुनिश्चित करणं आणि युद्धबंदीसाठी मार्ग अधिक प्रशस्त करणं हा उद्देश होता. देशभरात रमझानचा पवित्र महिना आजपासून सुरू होत आहे. श्रीलंकेतही आजपासून रमजान सुरू होत आहे, तर आखाती देशांमध्ये मात्र कालपासूनच रमजान सुरू झाला आहे. मुस्लिम धर्मियांसाठी हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात रोजे ठेवले जातात. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज www.prasarbharati.gov.in/information/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे 1180 रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच DD जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक 8 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
ICC champion चषक क्रिकेट स्पर्धेत आज उपांत्य फेरीत भारताची लढत न्यूझीलंडसोबत होणार आहे. दुबईच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदानावर दुपारी 2:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. स्पर्धेत काल लाहोर इथं झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडवर 7 गडी राखून विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला आहे. इंग्लंडनं दिलेलं 180 धावांचं लक्ष्य दक्षिण आफ्रिकेनं रेसी व्हान देर दुस्सेनच्या नाबाद 72 आणि हेनरिच क्लासेनच्या 64 धावांच्या जोरावर अवघ्या 29 षटकं आणि 1 चेंडूत 181 धावा करून सहज गाठलं. 7 षटकात 3 गडी टिपणारा दक्षिण आफ्रिकेचा मार्को जेसन हा सामनावीर ठरला. नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेला इंग्लंडचा संघ दक्षिण आफ्रिकेच्या मार्को यान्सिन्सनं आणि पीटर मल्डरच्या भेदक गोलंदाजीपुढे तग धरू शकला नाही. इंग्लंडचा पूर्ण संघ 38 षटकं 2 चेंडूत फक्त 179 धावांपर्यंतच मजल मारू शकला. दुबई टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार अलेक्सेई पॉपेरिन यांनी पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. त्यांनी द्वितीय मानांकित फिनलंड ग्रेट ब्रिटनच्या जोडीचा 3-6, 7-6, 10-8 असा पराभव केला. भारताचं या हंगामातलं हे पहिलं ATP अजिंक्यपद असून युकी भांबरीचं चौथं ATP दुहेरीचं अजिंक्यपद आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज आणि उद्या तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. दरम्यान राज्यात इतर भागात तापमान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा OTT मंच प्रसार भारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर QR code scan करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, सोमनाथ मंदिराला भेट देऊन करणार पूजा अर्चा, राष्ट्रीय वन्यजीव मंडळांची घेणार बैठक. कृषी क्षेत्राचा विकास आणि गावांची समृद्धी ही दोन उद्दिष्ट घेऊन सरकारची विकसित भारताकडे वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी.
विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी, भारताचं शैक्षणिक गतवैभव परत मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं आवाहन. अंमली पदार्थ तस्करीबाबत सरकारचं कठोर धोरण, या गुन्हेगारीत सहभाग असलेल्या पोलिसांना थेट बडतर्फ केलं जाईल, मुख्यमंत्र्यांची माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांचा कार्यक्षम तपास, खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची विनंती करणार, गृहमंत्र्यांची माहिती. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या खडाजंगीनंतर युरोपीय संरक्षण परिषदेत सहभागी होण्यासाठी झेलेन्स्की इंग्लंडमध्ये दाखल. आणि ICC champion चषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्य फेरीत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.